उत्तर तहसील कार्यालयातील लिपिकाला 15,000 रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलं.
तक्रारदाराची जमीन राष्ट्रीय महामार्गासाठी संपादित झाली होती, पण 7/12 उतार्यावर दाखवलेली जमीन आणि प्रत्यक्षात संपादित झालेली जमीन यात तफावत होती. त्याबद्दल तक्रारदारानं तहसील कार्यालयाकडे अर्ज केला होता. वारंवार हेलपाटे मारूनही त्यांच्या अर्जाची कुणीच दखल घेत नव्हतं. दरम्यान ती चूक दुरुस्त करून देण्यासाठी लिपिक अतुल अशोक रणसुभे यानं तक्रारदाराकडे 15,000 रुपयांची लाच मागितली. गुरुवारी लाचेची रक्कम अतुल रणसुभे यानं तक्रारदाराकडून तहसील कार्यालयातच स्वीकारली, पण लाचलुचपत प्रतिबंधक विभाग त्याच्यावर लक्ष ठेवून होता. पैसे हातात घेतले आणि लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं त्याला रंगेहात पकडलं. त्याच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. लाचलुचपत विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक यांच्या पथकानं उपाधीक्षक गणेश कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई केली.